Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण नांदुरीत विहिरीत तरुणाचा आढळला मृतदेह, बघा सविस्तर कोण व कुठला आहे मयत तरुण. नांदुरी येथील शेत गट क्रमांक तीनशे एकसष्ट मधील विहिरीत पुणे जिल्ह्यातील एका युवक दुर्दैवी घटना बुधवार दिनांक अकरा फेब्रुवारी रात्री सुमारे नऊ वाजेच्या सुमारास घडली. मयूर प्रकाश वहाडे राहणार भुंकुम, तालुका मुळशी, जिल्हा पुणे असे मृत युवकाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार मयूर वहाडे याने आपल्या जवळील मोबाईल, जॅकेट, आधार कार्ड व पॉकेट या वस्तू विहिरीजवळ ठेवून विहिरीत जीवन संपविल्याचा प्राथमिक अंदाज आहे. विहिरीच्या कडेला संशयास्पदरित्या ठेवलेल्या वस्तू आढळून आल्याने शेतजमीन मालक सुभाष भाऊराव राऊत यांनी तात्काळ नांदुरी पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार मनसाराम बागुल व पोलीस कर्मचारी राजेंद्र चौधरी यांना माहिती दिली. घटनेची माहिती गावात पसरताच विहिरी परिसरात नागरिकांची मोठी गर्दी झाली. गावातील युवकांनी तुडुंब भरलेल्या विहिरीत गळ टाकून मृतदेह बाहेर काढला. त्यानंतर मृतदेह वणी येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आलाय. दरम्यान मयूर वहाडे बेपत्ता असल्याची तक्रार बावधन पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. त्याने शेवटचे संभाषण आपल्या बहिणीशी केल्याची माहिती त्यांच्या नातेवाईकांनी दिली. मोबाईल लोकेशनच्या आधारे त्याचे नातेवाईक गुरुवारी सकाळी नांदुरी येथे आले होते. संबंधित युवक अयोध्या तसेच इतर ठिकाणी दर्शन घेऊन नांदुरी गडावर आल्याची माहिती त्यांनी पोलिसांना दिली. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात येणार असून पुढील तपास नांदुरी पोलीस करत आहेत. Maharashtra Kranti News साठी विभागीय संपादक किरण हिरे, नांदुरी, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.